हे गाईज, स्वागत आहे तुमचं डीके फिटनेस सिरीजमध्ये. आज आपल्या फिटनेस सिरीजचा आहे अडोतीसावा दिवस आणि आज आपण करणार आहे chest आणि tricep चा Workout. तर चला मग चालू करूया. तर गाईज, आपण Workout मध्ये सुरुवातीला वॉर्मअप करून घेतला. वॉर्मअप आणि बॉडी स्ट्रेचिंग ही खूप जास्त इम्पॉर्टंट असते. वॉर्मअप आणि बॉडी स्ट्रेचिंग जर तुम्ही Workout च्या अगोदर नाही केली तर तुमचा मसल डिस्लोकेट होऊ शकतो किंवा तुमचा हात वगैरे पि- तर गाईज, मी काल डाईटसाठी अंडे आणण्यासाठी गेलो होतो मार्केटला. तर तिथनं मी अंडे घेऊन आलो, पण घरी आल्यावर मला तर माझ्या मनात थोडीशी शंका येत होती, कारण अंड्याची साईज खूप छोटी होती. आपल्याला आतापर्यंत माहीत होते की कोंबडीची अंडे, बॉईल कोंबडीचे अंडे आणि देशी कोंबडीचे अंडे एवढाच फरक असतो. पण मी तुम्हाला न्यूट्रिशन दृष्टीनं दृष्टिकोनातून सांगतो की बॉयलर कोंबडीचे अंडे आणि देशी कोंबडीच्या अंडेमध्ये काही फरक नसतो न्यू न्यूट्रिशननं. जर त्या दृष्टिकोनातून बघितलं तर फक्त टेस्टला थोडासा डिफरन्स लागतो, तो पण अं, आपली देशी कोंबडी बाहेर फिरून खाते आणि बॉयलर कोंबडी पोल्ट्रीमध्ये तिला फिडिंग केलेलं असतं, त्यामुळे ते चवमध्ये फरक लागतो. बाकी न्यूट्रिशन व्हॅल्यू काही चेंज नसते, फक्त विटामिन्समध्ये थोडंसं उन्नीस बीसचा फरक राहतो. पण मेजर फरक मी तुम्हाला सांगतो आज की अंड्याची जी साईज असते, स्मॉल एग्स, मीडियम एग्स आणि लार्ज एग्स, म्हणजे छोटी अंडी, म मीडियम अंडी आणि मोठी अंडी, तर वजनानुसार प्रोटीनमध्ये फरक पडतो. त्यामुळं अंडी घेताना तुम्ही कायम मोठी बघून अंडी घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट जास्त असतो. मलाही मलाही माहीत नव्हतं, मी थोडीशी रिसर्च केली तेव्हा मला हे सगळ्या डिटेल्स भेटल्या. उदाहरणार्थ तुम्हाला मी एक दोन उदाहरणं सांगतो. जर पस्तीस ते अडतीस ग्राम साईजचा अंडा असेल तर त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट साडेचार ते चार पॉईंट सात ग्रॅमपर्यंतच असतो. आणि पन्नास ग्रॅमचा जर अंडा असेल मीडियम साईजचा तर त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट तुम्हाला साडे सहा पॉईंट तीनपर्यंत भेटतो. आणि जर लार्ज साईज असेल म्हणजे पंचावन्न ग्रॅमपेक्षा जास्त तर त्याच्यात तुम्हाला प्रोटीन कंटेंट सात ग्रॅम प्लस भेटतो. त्याच्यामुळं अंडी घेताना साईज मोठी बघून घ्या, मॅटर करत नाही देशी असो किंवा बॉयलर असो. जर तुम्हाला चवीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही देशी कोंबडीचं अंडे घेऊ शकता, ते थोडंसं कॉस्टली पडतं, पण बजेट फ्रेंडली आपल्या डाईटसाठी बल्कमध्ये तुम्हाला जास्त अंडे खायचे असेल तर बॉयलर कोंबडी अंडे प्रेफर करा, न्यूट्रिशन व्हॅल्यू बेस्ट आहे. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.